नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण जी अळूवडी बनवतोय झटपट कुणीही सहज बनवेल अशी आहे. त्यासाठी क्रश केलेला अद्रक, लसूण, मिरची, चिंचेचा कोळ, गूळ, धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट, हळद, तीळ, चवीनुसार मीठ आणि थोडंसं तेल सर्व मिक्स करायचं. त्याच्यामध्ये डाळीचं पीठ आणि तांदळाची पिठी टाकायची, कारण वडी चांगली कुरकुरीत होते. आता हे सर्व बॅटर मिक्स झालेलं आहे. पानं घेतली डाळूची, स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आणि वरचा देठ असं सुरीने काढून घ्यायचं. परत थोडीशी लाटण्याने सॉफ्ट करून घ्यायची, म्हणजे वडीला फोल्ड व्यवस्थित पडते. आता इथे आपण चाळणीलाच तेल लावून घेतलेलं आहे आणि चाळणीवरतीच आपल्याला वडीची पानं थापून अशी बॅटर लावून घ्यायचं आहे. आलटून पालटून इथे 7 ते 8 पानांचं मी लेअर लावले, वरून तीळ टाकले, 10 मिनटं चांगली वाफ काढली. मस्तपैकी झटपट अशी अळूवडी तयार झाली. आता इथे थंड झाल्यानंतर कट करून घेतली. किती सुंदर असे लेअर पडलेले आहेत. मीडियम गॅसवरती चांगली खरपूस तळून घ्यायची आणि झटपट अळूवडी इथे तयार झाली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्कीच.